महसूल विभाग नाशिक जवळपास 926 पदं रिक्त आहे. आता नाशिक विभागामध्ये जसे 5 जिल्हे येतात, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, अहमदनगर किंवा अहिल्यानगर. टोटल गट अ पासून गट ड पर्यंत असे 926 पदं आहेत. त्यामध्ये गट अ आणि ब चे 42 पदं आणि क आणि ड चे 884 पदं रिक्त आहेत. यामध्ये महत्त्वाची पदं जी आहेत ना, त्यामध्ये नायब तहसीलदार हे एक पद रिक्त आहे, त्याचे जवळपास 19 पदं आहेत. उपजिल्हाधिकारी 18 पदं आहेत. महसूल सहाय्यक त्याची खूप जास्त 315 पदं आहेत आणि तलाठ्यांची 276 पदं रिक्त आहे नाशिक विभागामध्ये आणि शिपायाची 172 अशी टोटल 926 पदं रिक्त आहे. आणि याची जाहिरात कुंभमेळा 27मध्ये 2027मध्ये त्याच्या अगोदर ही पदं भरली जाणार आहेत, भरली जायलाच पाहिजे. सो अपेक्षित आहे की या वर्षात ही जाहिरात येईलच. मनपाची तर 100% येणारच आहे, त्याबरोबर तलाठी वगैरे हे पदंसुद्धा भरली जाणार आहे. सो तुम्ही जर तयारी करत असाल तर तयारीत राहा. नाशिकची जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि तेही जून जुलैच्या दरम्यानच येणं अपेक्षित आहे.